राहुरी बस स्थानकावर गर्दीचा फायदा घेऊन बसमध्ये चढत असताना एका महिलेच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र अज्ञात भामट्याने चोरून नेल्याची घटना आज दिनांक तीस एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास घडली. सदर बस पोलीस ठाण्यात नेण्यात आली, मात्र भामटे पसार झाले. प्रीती ज्ञानेश्वर वाकळे राहणार नाशिक यांचे राहुरी येथील कानिफनाथ चौक इथे मामाचं घर आहे. या दोन दिवसांपूर्वी त्या यात्रेनिमित्त राहुरी इथे मामाच्या घरी आल्या होत्या. आज दिनांक तीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी दुपारी सव्वा दोन वाजेदरम्यान नाशिक इथे जाण्यासाठी निघाल्या होत्या. राहुरी बस स्थानक इथे बस क्रमांक एम एच चौदा बी टी बेचाळीस पंच्याऐंशी श्रीगोंदा त्र्यंबकेश्वर या बसमध्ये चढत असताना गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात भामट्यांनी हात की सफाई करत प्रीती वाकळे यांच्या गळ्यातील अर्धा तोळे वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र कोणत्या तरी धारदार वस्तूने कापून घेतले. एस टी बस गेटमधून बाहेर निघताना प्रीती वाकळे अर्धे मंगळसूत्र तसेच त्यांच्या गळ्यात लटकून राहिल्याचं त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी आरडाओरड केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव आदी पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेऊन S T bus Rahuri police ठाण्यात आणली. तिथे पोलीस व महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी बसमधील सर्व प्रवाशांची अंगझडती घेऊन तपासणी करण्यात आली. मात्र मंगळसूत्र चोरणारा भामटा हाती लागला नाही. तपासणी झाल्यानंतर एस टी बस प्रवाशांसह मार्गस्थ करण्यात आली. प्रीती ज्ञानेश्वर वाकळे राहणार नाशिक यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात दुपारी उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. एस टी बसमध्ये चोरीच्या घटना वाढत आहेत. या भामट्यांचा त्वरित बंदोबस्त करण्याची मागणी प्रवाशी वर्गातून होत आहे. प्रतिनिधी मीनाश पटेकर, राहुरी.